हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Adjacent. Adjacentचा मराठीत अर्थ जवळच्या, समीप, एखाद्या गोष्टीच्या पुढचा, लगतचा, निकटचा, संलग्न किंवा शेजारी लागून असलेला होत आहे. Adjacentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She teaches in the school adjacent to my office. दुसरा वाक्य आहे, Our farm is adjacent to the river. तिसरा वाक्य आहे, These young students live in adjacent rooms. चौथा वाक्य आहे, The planes landed on adjacent runways. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.